Geo Marathi, ते धडक ते धडक.
अर्जुन है तू, ये तेरा कुरुक्षेत्र है, तेरा कर्म ही शस्त्र है, रुकना नहीं, बढ़ता चल, बढ़ता चल.
खानापूर मतदारसंघाचे धडाकेबाज व्यक्तिमत्व, कार्यसम्राट आणि पाणीदार आमदार माननीय अनिल भाऊ बाबर यांना वाढदिवसाच्या कोटी कोटी शुभेच्छा. शुभेच्छुक माननीय रणजित राज माळी, माजी व्हाईस चेअरमन, कार्वे सर्वसेवा सोसायटी, माननीय सुप्रिया रणजित माळी, ग्रामपंचायत सदस्या, माननीय नितीन कांबळे, माजी सरपंच, माननीय संदीप जाधव, माजी सदस्य, माननीय संतोष इनामदार, संचालक, कार्वे सर्वसेवा सोसायटी, माननीय सुभाष काटकर, माननीय सत्यजित भिसे, माननीय अक्षय लोहार आणि माननीय जीवन मदने.
घास देईल सुखाचा, लई मायाळू ही माती. घास
आमचे दैवत, खानापूर मतदारसंघाचा चेहरा मोहरा बदलणारे कार्यसम्राट आणि पाणीदार आमदार, टेंभू योजनेचे जनक माननीय अनिल भाऊ बाबर यांना वाढदिवसाच्या कोटी कोटी शुभेच्छा. शुभेच्छुक माननीय सतीश दादा निकम, तालुकाध्यक्ष, शिवसेना शिंदे गट आणि सरपंच, नागनाथ नगर, तसेच माननीय हनुमंतराव तात्या निकम, माजी सरपंच आणि माननीय पैलवान सूरज दादा निकम, युवा मंच, नागनाथ नगर. केवळ अचूक आणि वेगवानच नव्हे, तर आपण पाहत आहात सर्वात लोकप्रिय कृष्णा काठचे Geo Marathi News.
ही वाट जरी वळणाची, बळ येऊ दे हिमतीला.
झुंजार होऊनी ललकार आसमानाला.
टेंभू योजनेचे जनक, आमचे मार्गदर्शक आणि खानापूर आटपाडी मतदारसंघाचे पाणीदार आमदार माननीय अनिल भाऊ बाबर यांना वाढदिवसाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक the Vita Merchants Cooperative Bank Limited, Vita, Sangli, chairman माननीय विनोद चिंतामणी गुळवणी, व्हाईस चेअरमन माननीय उत्तम दत्तात्रय चोथे, मुख्य कार्यकारी अधिकारी जी. बी. जोशी आणि सर्व सभासद आणि संचालक मंडळ.
टेंभू योजनेचे जनक, खानापूर आटपाडी मतदारसंघाचे लोकप्रिय आमदार माननीय अनिल भाऊ बाबर यांना वाढदिवसाच्या अनंत शुभेच्छा. शुभेच्छुक संजय बँगल्स हाऊस, विटा, प्रोप्रायटर माननीय संजय नारायण कोकीळ आणि माननीय धनंजय उत्तरेश्वर वाळेकर, विटा मर्चंट बँक, विटा.
लोकांच्या हृदयामध्ये एकदा नाव कोरलं की ते कुणीही पुसू शकत नाही. तसं या अनिल भाऊंचं नाव लोकांच्या मनामध्ये, हृदयामध्ये कोरलेलं आहे, ते कुणालाही हटवता येणार नाही. माझ्या मनामध्ये त्यांच्याबद्दल जो काय आदर आहे, ते सिनियर आहे, माझ्यापेक्षा ज्येष्ठ आहे, त्यांना कामाचा इतक्या वर्षाचा अनुभव आहे. अनिल भाऊंचा फोन 24 तास चालू असतो. कोविडमध्ये त्यांनाही, तुम्हालाही, भाऊंना कोविड झाला होता आणि तशा परिस्थितीत देखील दुसऱ्यांना मदत करण्याचं काम भाऊंनी केलं. म्हणजे असा देखील आमदार अनिल भाऊंच्या रूपाने तुम्हाला भेटला, हे तुमचं नशीब आहे, तुमचं सौभाग्य आहे.
रख रख त्या रानातून थोड पुढं जाऊ गड्या, पाऊल थकलं नाही गड्या, पाऊल थकलं नाही. सुकलेल्या भाकरीला पाण्यासंग खाऊ गड्या, पाऊल थकलं नाही गड्या, पाऊल थकलं नाही.
आपल्या खानापूर आटपाडी विधानसभा मतदारसंघाचे आपले लाडके आमदार माननीय अनिल भाऊ बाबर हे देखील आपलं 4 दिवसापूर्वीच ऑपरेशन झालं असताना देखील आपण मराठा समाजाचा आमदार आहोत या भावनेतून आपली तब्येत बरोबर नसताना देखील येत आले. त्याबद्दल मी सकल मराठा समाजाच्या वतीनं मी त्यांचं पहिल्यांदा आभार मानतो.
रख रख त्या रानातून थोडं पुढं जाऊ गड्या, पाऊल थकलं नाही गड्या, पाऊल थकलं नाही.
खानापूर मतदारसंघाचे धडाकेबाज व्यक्तिमत्व आणि 70 पार केलेला तरुण आणि तडफदार युवा नेता, तसेच टेंभू योजनेचे जनक आणि पाणीदार आमदार म्हणून सर्वत्र चर्चा असणारे रणझुंजार व्यक्तिमत्व म्हणजे आमदार अनिल भाऊ बाबर यांचा उद्या 7 जानेवारी रोजी वाढदिवस. आमदार अनिल भाऊ बाबर यांनी खानापूर मतदारसंघासाठी दिलेले योगदान आज प्रत्येकाच्या मनामनात घर करून आहे. अशातच गेल्या 10 वर्षात आमदार अनिल भाऊंनी विकास कामांच्या माध्यमातून मतदारसंघात डोंगर उभा करून विरोधकांना देखील मोठे आव्हान दिले आहे. अनिल भाऊंची ही विकास एक्सप्रेस सुसाट असताना मोठा अनर्थ घडला. बुधवार 3 ऑगस्ट 2022 सकाळी 11ची वेळ. धक्का देणारी बातमी अचानक सर्वांच्या कानावर आली. बातमी होती आमदार अनिल भाऊ बाबर यांच्या पत्नी शोभाकाकी बाबर, अर्थात मतदारसंघाच्या विकासाचे स्वप्न उराशी बाळगून आमदार अनिल भाऊंना भक्कमपणे पाठबळ देणारी माऊली हरपल्याची. आमदार अनिल भाऊ बाबर आता या धक्क्यातून सावरणार का? अनिल भाऊ या नीतीने दिलेल्या मोठ्या धक्क्यातून बाहेर येणार का? अनिल भाऊ पुन्हा नव्याने उभा राहणार का? असे अनेक प्रश्न यावेळी उभे राहिले. शोभा काकी गेल्या, पण आमदार अनिल भाऊ आणि शोभा काकींनी एकत्रित पाहिलेले जनसेवेचे स्वप्न कदाचित अनिल भाऊंना आजही स्वस्थ बसू देत नाही. काकींच्या अदृश्य पाठबळाची नवी ऊर्जा अनिल भाऊंच्या अंगी संचारल्याचे चित्र आहे. अनिल भाऊंनी आपल्या घरादारावर, नात्यांवर, इच्छा आकांक्षेसह सुखदुःखावर अक्षरशः तुळशीपत्र ठेवून राजकारणाच्या पलीकडे जाऊन समाजकार्य केले. परंतु या ध्येयवेड्या माणसाने समाजासाठी आपलं आयुष्य समर्पित करायचं असा जणू निर्धारच केला आहे.
कुटुंबात दुःखाचा प्रसंग आल्यानंतर मला असं वाटलं होतं की भाऊ काय करतात, पण भाऊंचं त्याच्यानंतर सुद्धा मत असं झालंय की आता समर्पित आयुष्य लोकांसाठी जगत राहायचं, कारण जिच्यासाठी करायचं तीच नाही आता, त्यामुळं राहिलेलं आयुष्य हे लोकांसाठी समर्पित भावनेनं जगायचं.
तुकाराम महाराजांप्रमाणे दुसऱ्याचा प्रपंच, दुसऱ्याचे कुटुंब, दुसऱ्याच्या अडचणी, दुसऱ्यांची दुःख यासाठी स्वहित आणि स्वार्थ बाजूला ठेवून अनिल भाऊंनी लोकहिताचे काम हाती घेतले आहे.
मतदारसंघातील प्रत्येक गावात टेंभूचे पाणी पोहोचले पाहिजे हे स्वप्न उरात बाळगून अनिल भाऊंनी शेतकऱ्यांच्या आयुष्याचा कायापालट करण्यासाठी जणू प्रणच केल्यासारखे चित्र आहे.
आणि आपण काही ध्येय घेऊन राजकारणात आलो. टेंभूचे पूर्ण होत आले. आता राहिलेली 40 गावाचं उद्या एक ह्या आठवड्यात कॅबिनेट पुढं मंजुरी मिळेल. ती झाली की माझ्या मतदारसंघात खानापूर तालुका म्हणून आटपाडी, खानापूर आणि विसापूर सर्कल एकही गाव जिथं शेत कृष्णा नदीचं पाणी जात नाही, एकही गाव राहत नाही. मला वाटतं त्याच्यासारखा आनंद आयुष्यात नाही.
सध्या आमदार अनिल भाऊंना गुडघेदुखीचा प्रचंड त्रास सुरू आहे, परंतु आपल्या जोडीदारासोबत पाहिलेले जनसेवेचे स्वप्न पूर्ण करण्यासाठी हा ध्येयवेडा माणूस प्रसंगी आपले दुःख हृदयात साठवून आणि चेहऱ्यावर हास्य फुलवून लोकांच्या प्रश्नासाठी खंबीरपणे उभा आहे. 70 पार करूनही अनिल भाऊंच्या अंगी असणारी जिद्द, चिकाटी आणि प्रचंड ऊर्जा खरोखरच तरुणांनाही लाजवणारी आहे. परिणामी या 70 पार केलेल्या तरुण गड्याचा हा ध्येयवेडा प्रवास सर्वांना थक्क करणारा आणि काही अंशी समजण्यापलीकडचा देखील आहे. मतदारसंघातील प्रश्न असतील किंवा लोकांच्या गाठीभेटी असतील, आमदार अनिल भाऊ बाबर हे आजही प्रत्येक दिवशी साधारण 300 किलोमीटरचा प्रवास करतात. हे ऐकून कदाचित सहज विश्वास बसणार नाही, परंतु 70 पार करणाऱ्या माणसाच्या अंगात इतकी ऊर्जा नेमकी कुठून आली हे अकल्पनीय आहे. त्यामुळे आमदार अनिल भाऊ बाबर यांच्या पाठीशी कदाचित दैवी शक्ती असल्याचा प्रत्यय येतो.
देवा तुझ्या नावाच र विठू तुझ्या नावाच र याड लागल, देवा तुझ्या नावाच र याड लागल, विठ्ठलाच्या नावाच याड लागल. विटेवरी उभा देव करकटेवर, विटेवरी उभा देव करकटेवर, तुळशी हार गळा कासे पितांबर, तुळशी हार गळा कासे पितांबर, सावळे ते रूप डोळ सावळे ते रूप डोळ पाहू लागल, सावळे ते रूप डोळ पाहू लागल, विठ्ठलाच्या नावाच याड लागल. विठ्ठल विठ्ठल विठ्ठल, जय हरी विठ्ठल.
शोभा काकींसोबत एकत्रित पाहिलेले जनसेवेचे स्वप्न पूर्ण करण्यासाठी आमदार अनिल भाऊंनी आता तिप्पट वेग धारण करून नवा निर्धार केल्याचे दिसून येत आहे. त्यामुळे अनिल भाऊ संपले नाहीत, अनिल भाऊ खचले नाहीत आणि अनिल भाऊ थांबलेही नाहीत. तर 70 पार केलेला हा तरुण गडी आपल्यावर आलेल्या सर्व अडचणींच्या छाताडावर बसून आता नव्या जोमाने मैदानात उतरला आहे. अशा ध्येयवेड्या आणि झपाटून काम करण्याची उमेद बाळगणाऱ्या आमदार अनिल भाऊ बाबर यांना Geo Marathi परिवाराकडून वाढदिनी खूप खूप शुभेच्छा. प्रसाद पिसाळ यांच्यासह Geo Marathi News, विटा.
आले तुफान किती, जिद्द ना सोडली, झेप घेतली आकाशी, स्वप्ने झाली पुरी. लढलो अन जितलो भी काटच्या वाटवरी, दुश्मन भी आज मला वाकून सलाम करी. या मातीन दिल बळ लढण्याला अन भिडण्याला, देव माझा मल्हारी खंडोबा पाठीशी. लढलो पण रडलो नाही, हासिल मी जीतही केली. आशीर्वाद
शेतकऱ्यांचे नेते, पाणीदार आमदार तसेच कर्तृत्ववान नेतृत्व आणि खानापूर आटपाडी मतदारसंघाचे धडाकेबाज आमदार माननीय अनिल भाऊ बाबर यांना वाढदिवसाच्या लक्ष लक्ष शुभेच्छा. शुभेच्छुक माननीय सौ मनीषाताई बागल, माजी सभापती, पंचायत समिती विटा आणि माननीय प्रकाश बागल, युवा नेते, लेंगरे.
बार बार हाँ बोलो यार हाँ, अपनी जीत हो उनकी हार हाँ, कोई हमसे जीत न पावे, चले चलो चले चलो, मिट जावे जो टकरावे, चले चलो, फल घोर अंधेरा छावे, चले चलो चले चलो, कोई राह में ना थम जावे, चले चलो.
टेंभू योजनेचे जनक, खानापूर आटपाडी मतदारसंघाचे लोकप्रिय आमदार माननीय अनिल भाऊ बाबर यांना वाढदिवसाच्या अनंत शुभेच्छा. शुभेच्छुक सौ शोभाकाकी बाबर, कन्या महाविद्यालय, विटा.
आजा आजा जिंदे शामियाने के तले, आजा जरी वाले नीले आसमाने के तले.
खानापूर मतदारसंघाचे शिल्पकार, टेंभू योजनेचे जनक तसेच कार्यसम्राट आणि पाणीदार आमदार माननीय अनिल भाऊ बाबर यांना वाढदिवसाच्या कोटी कोटी शुभेच्छा. शुभेच्छुक Prithvi stone crusher Gardi, Shakti readymix concrete Gardi.
तुझ्या दारी दावी पांडुरंगी तळ, उन्मादाचा मळ झाकवेना. विठ्ठलाची आस वाढावी सरळ, विषाचे गरळ टाकवेना. जगण्याचे देवा लाभो ऐसे बळ, दुर्गुणाचा वळ पाहावेना.
ऐसे लाभो भान देगा देवा दान, चरणात ध्यान राहू देगा. अमृताची वेल अमृताचा कुंभ, भक्तीचा मृदुंग वाजू देगा. विठू तुझ्या दारी भेटला श्रीरंग, मन
आमचे दैवत, खानापूर मतदारसंघाचा चेहरा मोहरा बदलणारे कार्यसम्राट आणि पाणीदार आमदार, टेंभू योजनेचे जनक माननीय अनिल भाऊ बाबर यांना वाढदिवसाच्या कोटी कोटी शुभेच्छा. शुभेच्छुक अनिल भाऊ बाबर युवा मंच, खानापूर मतदारसंघ.
है प्रचंड बोल मस्तकों के झुंड, आज जंग की घड़ी की तुम गुहार दो. आन बान शान या की जान का हो दान, आज एक धनुष के बाण पे उतार दो. आरंभ है प्रचंड बोल मस्तकों के झुंड, आज जंग की घड़ी की तुम गुहार दो.
टेंभू योजनेचे जनक, आमचे मार्गदर्शक आणि खानापूर आटपाडी मतदारसंघाचे पाणीदार आमदार माननीय अनिल भाऊ बाबर यांना वाढदिवसाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक
विट्याचा राजा सार्वजनिक गणेशोत्सव मंडळ, विटा.
Geo Marathi, ते धडक ते धडक.